गोट्या गीते वाल्मिक कराडचा राईट हँड, ज्याला अजून पोलिसांनी अटकही केली नव्हती, त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे, अशा आरोपीला पोलिसांनी मकोकामधून काढून टाकलंय. पोलिसांनी घेतलेला हा निर्णय याच्यावरती नागरिक अत्यंत संतापलेत. जर गोट्या गीतेचा मकोका रद्द झाला तर वाल्मिक कराडवरील देखील मकोका रद्द होईल आणि वाल्मिक कराड निर्दोष सुटणार. ज्या संतोष देशमुखांची एवढी निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्या प्रकरणामधील मुख्य आणि एक नंबरचा आरोपी वाल्मिक कराड याला देखील आता गोट्या गीतेनंतर निर्दोष सुटकता मिळणार. बीडच्या परळीमधील सहदेव सातभाईवरती खुनाचा प्रयत्न आणि लुटमारीच्या प्रकरणामध्ये बीड पोलिसांनी मोठी कारवाई केली होती. त्यावेळेस वाल्मिक कराडचा समर्थक आणि त्याचा राईट हँड मानला जाणारा गोट्या गीते आणि रघुनाथ फड गँगवरती पोलिसांनी मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये टोटल 7 जणांना पोलिसांनी अटक केली होती. धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्या आरोपींवरती मकोका लावला होता त्याच आरोपींना पोलिसांनी मकोकामधून काढून टाकलंय. पोलिसांनी त्यावेळेस 7 जणांना अटक केली होती आणि 7 जणांवरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. पण आता त्यामधील 5 जणांना मकोकामधून काढण्यात आलंय आणि 2 जणांवरती मकोका कायम ठेवण्यात आलाय. बीडच्या परळीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये 18 ऑक्टोबर 2023ला तडोळी येथील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावरती खुनी हल्ला झाला होता. हल्लेखोरांनी सहदेव सातभाईचा जीव घेण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती लोखंडी रॉड, फरशी आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली होती. त्या हल्ल्यामध्ये सहदेव सातभाई गंभीर जखमी झाले. त्यावेळेस त्यांच्या खिशामध्ये 2,70,000 रुपयाची कॅश होती. ती कॅश जबरदस्तीने त्यांच्या खिशामधून काढून नेण्यात आली. याशिवाय त्यांना धमकी देण्यात आली होती, आमचे नावं जर तू कोणासमोर सांगितले तर आम्ही तुला मारून टाकू. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणजे गोट्या गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, रघुनाथ फड आणि राजाभाऊ फड या 7 जणांवरती पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली होती. पण आता पोलिसांनी फक्त फड टोळीचा प्रमुख आणि मोरक्या रघुनाथ फड आणि धनराज गीते यांच्याच नावावरती मकोका कायम ठेवलाय आणि इतर 5 जणांचा म्हणजे गोट्या गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते या 5 जणांवरील मकोका रद्द करण्यात आलाय. पण या प्रकरणामधील आरोपी असणाऱ्या गोट्या गीतेबद्दल आता चर्चा होतीये, कारण की हा गोट्या गीते कोणी साधासुद्धा माणूस नाहीये. याच गोट्या गीतेचं खरं नाव आहे ज्ञानोबा मारुती गीते. हा गोट्या गीते बीडमधील सराईत गुन्हेगार मानला जातो. विशेष म्हणून वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून त्याची ओळख आहे. परळीमधील नंदगाव गावचा तो रहिवासी. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, अनेक प्रकारच्या खंडणी असे 15 स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. बीडमध्ये आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या कमरेला पिस्तूल दिसतं ते सर्व पिस्तूल गोट्या गीतेनेच पुरवलेचं असं त्याच्या नावावरती ठपका आहे. 15 वर्षापासून बीडसह लातूर, परळी, परभणी, पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत आणि त्याच कारणामुळे त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तर याच गोट्या गीतेच्या बद्दल सांगायचं झालं तर गोट्या गीते हा वाल्मिक कराडचा शूटर मानला जातो. त्याच गोट्या गीतेने वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून महादेव मुंडेचा खून केला असा आरोप बाळा बांगरने लावला होता. तर सरपंच बापू आंधळे यांना देखील याच गोट्या गीतेने मारल्याचं सांगितलं जातं. याच गोट्या गीतेने काही दिवसा अगोदर रेल्वेच्या रुळावरती बसून एक व्हिडिओ शूट केला होता. त्यामध्ये तो म्हणला होता, वाल्मिक कराड आमचं दैवत आहे, धनंजय मुंडेची तुम्ही नाहक बदनामी करत आहात. त्याशिवाय तो असं म्हणला होता, मी माझ्या चिठ्ठीमध्ये काही व्यक्तींची नावं लिहिणार आणि त्यानंतर माझं जीवन संपवणार. विशेष म्हणजे हा व्हिडिओ सर्वत्रच व्हायरल झाला होता आणि त्याची चर्चाही झाली होती. तरी देखील पोलीस त्याच्यावरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल असून देखील त्याला अटक करण्यामध्ये अपयशी राहिले. फड गँग बरोबर बीडमध्ये आणखीन किती टोळ्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केलाय हे थोडक्यात समजून घ्या. सर्वात पहिलं म्हणजे वाल्मिक कराड आणि घुले गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. दुसरं म्हणजे बीडच्या आठवले गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली. तिसरं म्हणजे आष्टीमधील भोसलेवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि चौथी म्हणजे हीच परळीमधील फड गँग, ज्याच्यामध्ये 7 जणांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. ज्या गोट्या गीतेवरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला त्याला पोलिसांनी साधा अटकसुद्धा केली नाही आणि अटक करण्या अगोदरच त्याच्यावरील मकोका पोलिसांनी रद्द केला. त्याच गोट्या गित्तेवरती मकोका लावण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांचा मोठा वाटा होता. पण पोलीस आणि राज्यातील मंत्री यांनी पूर्ण हद्द पार केली. त्या व्यक्तीच्या नावावरती एवढे मोठे गुन्हे आहेत, त्याला मोकोकामधून काढून टाकले. हा तर फक्त वाल्मिक कराडचा राईट हँड होता. वाल्मिक कराडला देखील मकोकामधून काढून टाकणार नाही हे कशावरून बोलता येणार नाही. त्याप्रमाणे गोट्या गीतेला मकोकामधून वगळण्यात आलं, त्याचप्रमाणे पुढे जाऊन काही दिवसांनी वाल्मिक कराडला देखील मकोकामधून वगळण्यात येईल. एकदा की जर वाल्मिक कराड मकोकामधून वगळला तर त्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारची मोठी शिक्षा होणार नाही. ज्यावेळेस गोट्या गित्त्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करायचा होता त्यावेळेस सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी काय सांगितलं होतं ते पहा आणि आत्ता जेव्हा गोट्या गीतेचा मकोका रद्द झाला तेव्हा अंजली दमानिया काय म्हणल्या तेही पहा.
देशमुख यांच्या प्रकरणानंतर आपण जी सगळी कारवाई करत होतो त्याच्यात वाल्मिक कराड यांच्या अनेक टोळ्या आहेत, म्हणजे त्यांच्या अनेक गँग्ज आहेत असं म्हटलं जात होतं. त्याच्यापैकी एक गँग ही रघुनाथ फड आणि ते म्हणजे धर्मराज फड नावाचे एक व्यक्ती होते, जे अशाच म्हणजे सगळ्या गोष्टी करायचे आहेत, हफ्ता वसुली करणं, गुंडगिरी करणं, मारहाण करणं. तशीच एक जबर मारहाण त्यांनी केली होती ती 18 ऑक्टोबर 2023 रोजी. आणि खरं तर याचे सगळे डिटेल्स असताना, CCTV footage असताना सुद्धा आपण जे परत परत म्हणतो की पोलीस कारवाई करत नाहीत, याचं हे एक मोठं उदाहरण आहे. तर तेव्हा काय झालं होतं की हा जो सातभाई नावाचा व्यक्ती होता त्याला जबर मारहाण अगदी भर शिवाजी चौकात करण्यात आली होती आणि ही मारहाण इतक्या वाईट पद्धतीने केली होती की त्याच्यावर कारवाई मात्र काहीच झाली नाही. आणि शेवटी त्यांनी कोर्टात दाद मागितली. अनेक वर्ष, जवळजवळ 1.5-1.75 वर्ष हा व्यक्ती कोर्टात लढत होता आणि 21 फेब्रुवारी 2025 रोजी कोर्टाने निर्देश दिले की त्याच्यावर FIR करण्यात यावी. हे असताना सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नाही, परळी पोलिसांनी. आणि त्याच्या कंटिन्युअस फॉलोअप घेऊन पहिलं तर मी ती ऑर्डर SP तेव्हा नवनीत आले होते, नवनीत कावत, आणि जसं आपल्याला माहित आहे की अतिशय चांगले ऑफिसर आहेत ते, आणि त्यांच्याकडे ही सगळी मी माहिती पाठवली, कोर्टाची ऑर्डर पाठवली, FIR झाला आणि त्या FIR नंतर पुढची कारवाई होत नव्हती, लोकांना अटक होत नव्हती. तर त्याच्यापैकी दोघांना अटक ही आधी 23 मार्च रोजी झाली, 25 मार्च रोजी झाली, बाकीच्यांना अटक ही 28 मार्च रोजी झाली. आणि त्यानंतर जो गोट्या गीते, जे मी माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एकदा नाही अनेकदा म्हटलं की हा व्यक्ती अतिशय गुंड प्रवृत्तीचा आहे, महागुंड प्रवृत्तीचा आहे आणि अनेक केसेसमध्ये तो देखील आहे. एवढंच नाही तर अगदी माझ्याकडे ज्या बायका आल्या होत्या आणि काही बायकांनी फोनवर माहिती दिली होती की हा म्हणजे घरात घुसतो, सगळ्यांच्या देखत मुलींना उचलतो आणि मग परत येऊन फेकून जातो. हे सगळं जेव्हा ऐकलं होतं खूप अपसेटिंग झालं होतं. ही माहिती सुद्धा मी SP Kawat यांच्याकडे दिली होती. आणि पण झालं असं की हा गोट्या गीते हा तेव्हापासून फरार होता आणि एप्रिल पूर्ण महिना तो फरार आहे. आत्ताच्या घटकेला त्याची काहीच माहिती नाहीये. पण ही जी पूर्ण टोळी होती या टोळीवर कारवाई करत मकोका लावण्याची जी मागणी होती ती देखील मी त्यांच्यापुढे SP Kawat यांच्या पुढे ठेवली होती. त्यांची फाईल अतिशय स्ट्रॉंग होती, कारण या गँगवर जवळजवळ 10 ते 12 अतिशय सिरियस स्वरूपाचे गुन्हे होते आणि म्हणूनच त्याच्यावर मकोका लागावा अशी माझी मागणी होती. त्याचे पेपर्स त्यांनी फाईल बनवून पुटअप केली होती. तर आता काल ते मकोकाची ऑर्डर आलेली आहे आणि बघून अतिशय बरं वाटतंय की या सगळ्यांवर कारवाई होईल. आता लवकरात लवकर गोट्या गीतेला सुद्धा अटक करतील नवनीत कावत, याच्यात काही शंकाच नाही. कराड्याच्या अनेक टोळ्या आहेत, वेगवेगळ्या आहेत. म्हणजे सुदर्शन गुळेची एक होती, त्याचा रघुनाथ फड म्हणजे त्याचं काय धनराज फड, त्या अशा वेगवेगळ्या टोळ्या आहेत त्यांच्या. आणि त्याचा एक प्रमुख असतो आणि त्याच्या हाताखाली जी 6-7 माणसं असतात ती अशी लोकांना पकडतात, बेदम मारतात. त्याच्यात सर म्हणजे त्यातलाच हा प्रकार होता की सातभाई यांच्याकडे 2,70,000 रुपये होते जे ते कुठेतरी डिपॉझिट करायला जात होते. त्यांनी हे थांबवून त्याच्याकडनं त्याच्या खिशातनं ते पैसे देखील काढले, त्याला बेदम मारहाण केली, त्या अशी सगळी जी 7 नावं होती त्या सगळ्यांवर त्यांनी मकोका लावलाय आणि आता ही मोठी कारवाई झाली आहे, त्याचं मी स्वागत करते. मकोका हे रिपीट ऑफेंडर्स जे असतात त्यांच्यावर लागतो. तर या सगळ्या गुन्हेगारांवर 8-8, 10-10, 12-12, काहींवर तर 12 गुन्हे असताना सुद्धा जर तिथले पोलीस तब्बल 2 वर्ष कारवाई करत नसतील, म्हणजे ऑक्टोबर 23, 18 ऑक्टोबर 23 ते अगदी FIR करायला त्यांना मार्च उजाडला, अटक करायला मार्च 25 उजाडला. म्हणजे काय गंमत आहे बघा, म्हणजे त्याच्यावर कोर्टाचे ऑर्डर्स असून सुद्धा पोलीस कारवाई करत नाहीत, गुन्हेगारांना अटक करत नाहीत, म्हणूनच हा बीडमध्ये एवढा सुळसुळाट झाला.
हा दिवसा ढवळ्या लोकांच्या दारात जातोय, त्यांचं जिवंतपणी त्यांच्या दारात जाऊन श्राद्ध घालतोय. त्याचे अनेक व्हिडिओ आपण प्रसारमाध्यमावर पाहिलेले आहेत. तो किती असा एक वाईट व क्रूर विकृत मानसिकतेचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये असंख्य गुन्हे आहेत. तरीही महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांनी गोट्या गीते सहित त्याच्या 4 सहकाऱ्यांचे नावं हे मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत.
गोट्या गित्ते नावाचा जो माणूस आहे त्याच्या विरुद्ध परळी, केज, पुणे, लातूर, परभणी इथे 16, तब्बल 16 गुन्हे असताना इतक्या हॉरिबल माणसाला जर त्याचं नाव मकोकामधनं आज वगळण्यात आलंय तर ते का वगळण्यात आलं याचं आता उत्तर डीजी कार्यालयाला द्यायलाच लागेल. कारण अशा माणसांनी उद्या जाऊन जर आणि भयानक प्रकार केले तर त्याला जबाबदार कोण असणार आहेत? डीजी मॅडम असणार आहेत का? असा माझा सरळ सवाल आहे आज त्यांना. कारण एवढा मी मर मर लढतो त्या सहदेव सातभाईच्या प्रकरणात गोट्या गित्तेनी काय केलंय डीजी मॅडमना माहित आहे का? तर मला असं वाटतं की ताबडतोब हे रिवोक जे केलेलं आहे ही ऑर्डर परत घेण्यात यावी, रिकन्सिडर करून त्याच्यावर लागलेला मकोका जो SP आणि आयजींकडनं त्यांच्याकडे आलेला आहे याला रिवर्क करून डीजी मॅडमनी याला परमिशन दिली पाहिजे.